मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल एवढे पोहे कशासाठी? पोहे एवढे केले कारण आपल्या इकडं पाहुणे येऊ राहिले, त्यांच्यासाठी पोहे केले खास. पाहुण्यांचं नेमकं आगमन झालं, साडेसात वाजता पाहुणे आले. पाहुणे म्हणशील कोण आहे? पाहुणे आले डांग्याला चढा. आपल्या शेजारी एक सुळका आहे, तिथं चढायला आले डांग्याला. त्यांना मग मी पोहे बिये दिले, सगळ्यांना नाश्ता वाटत होतो हळूहळू, प्रत्येकाला एक एक. मग पोहे वाटून मग चहा बी दिला मस्त सगळ्यांना. त्यांना वाटतं हा व्हिडिओ काढतोय हा कोण आहे. त्यांना म्हणलो भाऊ यूट्यूबवर आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला.
किस किस को मिल गया वो देख के
सगळे म्हण हा करू भाऊ, चालतंय. मग त्यांना म्हणलो तुम्ही पोहे बिये खा, नाश्ता करा पटकन, आपल्याला डांग्याकडं जायचंय वरती सुळक्याकडं. मग ते पटापट पोहे बिये खायला लागले मस्त. हे दोघं कार्यकर्ते मनमाडवरून आले होते, मशीनलाच घाबरू लागले. त्यांना म्हणलो मशीन काय करते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, खा गपचीच.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आपल्या इकडं गा या म्हणजे ट्रॅकिंग करायला आले होते ते, आपल्या इकडं मुक्कामी होते. आता त्यांना मी सुळका आहे आपल्या घरा शेजारी, त्यांना सुळक्याकडे घेऊन चाललोय. हे बघू शकता समोर ही सगळी गँग आहे, मुंबई आणि नाशिकवरून आलेली आहे. त्यांना आपण सुळक्याकडे घेऊन चाललोय. चला तर मग मित्रांनो, या पब्लिकला अर्ध्या रस्त्यावर घेऊन आलोय, पण अर्धा आता मी अर्धा रस्ता चुकून दिला. आता ही पब्लिकला आणले, आता तिकडं न्यायचं त्या डांग्या सुळक्यावर चढा आलेली ती. इकडून आता असा न्यायचं. हे पूर्ण गँग हे बघू शकता. मित्रांनो, आम्ही आलोय मशीनक. आम आलो तेव्हा लय ऊन होतं आणि अचानक पाऊस आलाय. हे सगळे फजिते यांनी कोणी आज आम्ही कोणी पांघरायचं आणलं नाही आणि आम्ही पूर्ण भिजून गेलोय.
आज आम्ही काय आणलंच नाही. आम्हाला काय माहिती होत पाणी येणार आहे.
वल्ली वल्ली झाली आमची पॅन्ट.
बघू शकता इकडं बा, आमच्या म्हशी भिजले.
हे लय म्हशी भिजले, आम्ही भिजलोय. आता लय वैताग आला, असं भिजलं असं वाटतं घरी जावा. बायको ऐ बायकोच नाही तर बायकोच्या काय पोटात झोपायचं.
थंडी वाजू राहिली.
थंडी वाजते तर आता बायको नाही, मग आम्ही घरी जाऊन चहा प्याना. तुला आहे का बायको? आहे आहे बायको.
आहे तुला पोर सोर वाट पाहते.
तो पोर वाट पाहत आहे घरी, तू म्हणतो बायको नाही. याला एक बायको आहे आणि याला दोन बायको आहे.
त्याला सोडून आलाय.
हे आम्ही दोघं बिना लग्नाचं आहे.
आम्हाला कुठं आहे का तुमच्या ओळखीत?
आता तुमच्या कुठं पोर बीर असेल तर याला द्या. म्हशी वळाय नाही. लय भिजलोय मोक्का राहताय नाही तर कोणीच नाही. पूर्ण बघू शकता, पूर्ण कोणीच म्हणजे कोणीच दिसत नाही. आम्ही चौघ सोडून कोणीच दिसणार नाही ना. आमच्या म्हशी फक्त आमची पूर्ण आता गार गार झाली. लय वैताग आलाय, कोणी इथं दिसत नाही. बघू.
हे कार्यकर्ते मोडाळ्याचे गावारी आले, आता आपण त्यांच्या याच्यात लपणार धोत्रात. ए लपा रे धोत्रात. नाही नाही, हे पूर्ण भिजले आले एक तासानंतर. कुठं होते काय माहित. एक छत्रीत आहे, छत्रीत लपा आता छत्रीत. बाबाच्या धोत्रात लपा ना तुम्ही. ए धोत्रात लपा ना बाबाच्या. ए पोरानो बाबाच्या धोत्रात लपा ना.
बाबाला दोन नाही पॅन्डे.
प्यांडे का तरी प्यांडीत लपा.
काय लोक
अरे एक या प्यांडीत गुस्सा आणि एक त्या प्यांडीत गुस्सा. तुला पावसानं भिजलाय, तुला कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
आता घरी जाणार आहे का?
हा.
आता घरी जाऊन काय करशील?
झ- अं,
घरी झोप झोपशील घरी? कोणापाशी झोपशील? हा? बायको आहे का तुला?
नाही.
मग कोणापाशी झोपशील?
अं,
याच्यापाशी? हा, आतुरणात झोपल का?
अंथरुणात झोपल.
कपडे असाच भिजल झोपल का? कपडे काढून झोपशील?
आ, काढ कपडे काढून.
हा ना. नाही ना म्हशी वळ. फायनली मित्रांनो पाऊस उघडलाय, आम्हाला लय आनंद झालाय. पब्लिक लय मस्त वाट राहिले, वातावरण एकदम खतरनाक आहे. आम्हाला पाड नको रे नको. आई, आता व्हिडिओ काढू आपण नाही का, नळी वाजते पुरू पुरू. आणि आमच्या पूर्ण म्हशी काय वाघीण बघू राहिले आमच्याकडं. नाद खोळा डायरेक्ट नाद खोळा, पूर्ण म्हशी गोळा झाल्या. अरे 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 अरे. आता हे आमच्या पूर्ण म्हशी बसलेले आहे. आम्ही प्रत्येक हा इकडनं मारू राहिलाय, तो तिकडनं दोघ जण आहे, तरी त्या उठती नाही, त्रास देऊ राहिले आम्हाला. ए दगडी मार दगडी, काढ काढ या काढ, तगाड तगाड हान गोड. तुझ्या पडलं पडलं. आईच्या माकलो ना यार, पळ. धर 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 धर. ए जाऊ दे, नको नको नको. धरलं पाणी. ए
ए, मासमारी सापडली. धर रे गाव तुला.
हा. ऐका ना, काय रे सुकाळीच्या अंडर पॅन्टीवच राहा आता, अंडर पॅन्टीवच करून त्याची व्हिडिओ काढू. हं? ए, काय रे व्हिडिओ काढा त्याच्या सापाटावर सांग. त्या या बघ ताळ याच्या टाकायचा का टाकायचा. ए नको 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 नाही.
फिरतोय.